वडाळा पाझर तलावात मृत कोंबड्या आढळल्याने खळबळ. ग्रामपंचायतच्या प्रयत्नाने मृत कोंबड्यांची विल्हेवाट, दोषींवर कारवाईची मागणी. देवळा तालुक्यातील वाजगाव ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या वडाळा गावाशेजारील पाझर तलावात 500हून अधिक मृत कोंबड्या आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. तालुक्यातील वडाळा गावाशेजारील असलेल्या पाझर तलावाच्या पाण्यात अज्ञातांनी पोल्ट्री फार्ममधील 500हून अधिक मृत कोंबड्या गुरुवारी दिनांक 5 रोजी पहाटे फेकून दिल्याचे स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास आले. सदर घटनेची माहिती नागरिकांनी ग्रामपंचायत, पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय देवळा आदी ठिकाणी दिली. घटनेची माहिती मिळताच ग्रामपंचायतने त्वरित स्थानिक पोहणाऱ्यांच्या मदतीच्या साहाय्याने पाझर तलावातील मृत कोंबड्या अथक परिश्रमाने बाहेर काढल्या. सदर पाझर तलावाशेजारी ग्रामपंचायत पाणीपुरवठा करणारी विहीर असून या घटनेमुळे परिसरात दुर्गंधी पसरून नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत असल्याने आरोग्य विभागाकडून नागरिकांना पिण्याच्या पाण्यासंदर्भात काळजी घेण्याच्या मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या. ग्रामपंचायतने गावात सध्या दुसऱ्या विहिरीतून पाणीपुरवठा सुरू केला आहे. सदर मृत कोंबड्या पाझर तलावात फेकणाऱ्या इसमांवर कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी यासाठी ग्रामपंचायतीने वरिष्ठ कार्यालयाकडे पत्रव्यवहार केला आहे. संबंधित दोषींवर फौजदारी कारवाई करावी अशी मागणी वडाळा येथील ग्रामस्थांनी केली आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, पोलीस पाटील, ग्रामस्थ, ग्रामपंचायत अधिकारी, कर्मचारी, आरोग्य विभागाचे अधिकारी, पशुवैद्यकीय विभागाचे अधिकारी, वडाळा बीट हवालदार आदींनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.